राष्ट्रभक्तीचे प्रतीक म्हणजे भारतभूमीच्या रक्षणार्थ सीमेवर ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन भारतभूमीच्या दहा भुजांमध्ये आपल्या रक्ताचा अभिषेक करून मनोमन स्वतःच्या देहाचे बलिदान देऊन कृतार्थ झालेले आपले शहीद वीर जवान. राष्ट्रभक्तीचे प्रतीक म्हणजे काय, तर जेव्हा एखाद्या वीर जवानाचं पार्थिव तिरंगी झेंड्यामध्ये लपेटून आपल्या जन्मगावी येतं, त्यावेळी ते पार्थिव देखील त्याने दिलेली शहादत लोकांच्या नजरेत भरवत असतं. स्वतःच्या कुटुंबापुरतं मर्यादित न राहता राष्ट्रभक्तीसाठी आतंकवादी हमले अंगावर घेणाऱ्या किंवा सीमेवर लढणाऱ्या जवानाला वीरमरण येऊन स्मारकाच्या रूपातून आपल्या जन्मगावी अमर राहणे ही परिकल्पना म्हणजे खरोखर त्या वीर आत्म्याला दिलेली आदराची आदरांजली. आणि ही अभिनव कल्पना राबवण्याचे काम शासनाचे नसून भारतातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. याचे उदाहरण तालुका पाटणमधील डिगेवाडी मुरुंड येथे ग्रामस्थांनी आपल्या देशाप्रती प्रेम, राष्ट्रभावना आणि शहीद वीर जवानांबद्दल आदर मनात ठेवून लोकसहभागातून शहीद जवान संदीप केशव सपकाळ यांचे अमर जवान स्मारक आणि प्रवेशद्वार बांधून एक आगळावेगळा उपक्रम राबवून पूर्ण भारतामध्ये एक वीरांच्या प्रती सुसंस्कृत असा संदेश दिला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशी वीर जवानांची स्मारकं प्रत्येक गावांमध्ये बांधली गेली तर त्या गावातील तरुण मुलांच्या मनामध्ये देखील राष्ट्रभक्ती वीर जवानांच्या स्मारकांना बघून जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. खरोखरच डिगेवाडी ग्रामस्थांनी एक नवीन आदर्श घालून देऊन ग्रामस्थांच्या वतीने आणि माजी कर्नल महादेव काटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहीद जवानांच्या कुटुंबियांची विचारपूस केली. वीर जवानांच्या पत्नीचे सांत्वन करून भविष्यामध्ये कुठचीही मदत लागली तर मदतीचे आश्वासन दिले. त्यांच्या दोन्ही मुलींच्या शिक्षणाची सर्वतोपरी जबाबदारी आणि इतर शैक्षणिक मदत देखील करण्याचे आश्वासन देऊन वीर जवानांचे कुटुंब ही गावची जबाबदारी हा मोठा आदर्श डिगेवाडीकरांनी घालून दिला. शहीद जवान संदीप केशव सपकाळ यांच्या स्मारकाचे मुखावलोकन माजी कर्नल महादेव काटेकर तसेच तहसीलदार, तालुका कार्यकारी दंडाधिकारी अनंत देवांना गुरव आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक आर ए भोरे यांच्या हस्ते करण्यात आले.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती पोलीस निरीक्षक सागर खबाले, पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर तथा सैनिक फेडरेशन साताराचे प्रशांत कदम, सिव्हिल इंजिनियर देवानंद कदम तसेच एम ई एस एम इयत्ता दहावी बॅच एकोणीसशे नव्याण्णव आदीची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच शहीद स्मारकाला मूर्त रूप देणारे शिल्पकार कैलास नागसाखरे यांचे मनोमन आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आमच्या चॅनलच्या वतीने स्वराज्य ग्रुप डिगेवाडी तथा ग्रामस्थ मंडळ डिगेवाडी वासियांना आणि या अलौकिक अशा सोहळ्याला मूर्त रूप देणारे सामाजिक कार्यकर्ते अनिल डिगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मानाचा सॅल्यूट. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू सुतार सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Digewadi, Murud, Patan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.